2 मिनिटं थांबायचं आहे. या नागाव गावातील जी जिल्हा परिषद शाळा, जसं म्हटलं जातं की विद्या ज्ञानाची मंदिरं ही शाळा असते आणि भक्ती ज्ञानाची मंदिरं हे भगवंताचं मंदिर असतं. त्याप्रमाणे ज्या गुरुजनांनी या नागाव गावामध्ये शेकडो नव्हे हजारो विद्यार्थ्यांवर जे योग्य संस्कार घातले त्या गुरुजनांना मी निमंत्रित करत आहे की परमपूजनीय आदरणीय आदर्श शिक्षक श्री आत्माराम बाळाराम पागडे. 2च मिनिटं सर्वांनी थांबा. तर गुरुजनांना विनंती करेन लगेचच आपण या मंचाजवळ यायचं आहे. परमपूज्य आदरणीय सर्व भाविक भक्तजनांना एवढा वेळ थांबले, 2च मिनिटं खाली थांबा, बसून राहा, कोणी उठू नका, 2च मिनिटं तुमचे घेणार. तर परमपूजनीय आदरणीय आत्माराम बाळाराम पागडे आपण लगेच यायचं. गुरुजींनी आदर्श शिक्षक पुरस्कार वारकरी सांप्रदायिक मंडळ नागाव यांच्या वतीने ग्रामस्थ मंडळ नागाव 13 वर्षाची सेवा परिपूर्ण करत असताना विद्यार्थ्यांनी जे ज्ञानार्जन केलं त्या गुरुजनांचा हा ग्रामस्थ मंडळ नागाव यांच्या वतीने हा सत्कार सोहळा होत आहे. त्यांना सन्मान चिन्ह व मायेची उबदार शाल देण्यात येत आहे. तसेच आपले परमपूजनीय आदरणीय सुभाष कारभारी कनसे सर या गुरुजनांनी सुद्धा जवळजवळ वयाच्या 16 वर्षापर्यंत जिल्हा परिषद ग्रामस्थ मंडळ नागाव या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं पवित्र कार्य केलं, त्यांचाही सन्मान होत आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. तसेच आपले परमपूज्य आदरणीय श्री प्रकाश सकाराम पाटील यांनी 6 वर्ष सेवा या नागाव गावातील हजारो विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, शाळेला सुसंस्कृत करण्यासाठी पूर्ण योगदान दिलं. तर पंडित कुका पाटील यांच्या स्वहस्ते सन्मान चिन्ह, जसं मी आता वर्णन केल्याप्रमाणे गुरु दाखवी गुरु समजावे, गुरुचं प्रेम खरे शिकवे, गुरु विना भक्ती न होई आणि करू जाता ती वृत्ता जाई. कबीर महाराज म्हणतात की गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, काके लागू पाय, बलिहारी गुरु आपणे, गोविंद दियो बताय. भगवंताचं ज्ञान, विद्याचं ज्ञान हे गुरुजन देत असतात. तर या गुरुजनांचा नागाव ग्रामस्थांच्या वतीने हा आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित करत आहोत. तर आपल्या या जिल्हा परिषद शाळा नागाव येथे 13 वर्षे सेवा करणारे परमपूज्य आदरणीय आत्माराम बाळाराम पागडे सर ज्यांनी 13 वर्षे सेवा केली त्यांनाही मायेचे उबदार शाल तसा सन्मान चिन्ह नागाव ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने देण्यात येत आहे.
यांचा सत्कार झाला की लगेच आपले पनवेल बांटियाचे सप्ताहाचे.
एक एक तसेच परमपूजनीय आदरणीय गुरुजन सुभाष कारभारी कनसे सर ज्यांनी आपल्या आयुष्यातील 16 वर्षाची सेवा या नागाव गावातील नवे पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी दिली, त्यांचाही सत्कार आपल्या गावातील सन्माननीय मान्यवर करतील. तसेच आपले सन्माननीय शिक्षिका, आदर्श शिक्षिका परमपूज्य आदरणीय सौ संगीता नामदेव गायकवाड ताई यांचाही सत्कार ग्रामस्थांच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. धावू शकतो. तर या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, नागाव गावातील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने हा गुरुजनांचा सन्मान आहे. जसं आता मी म्हटलं की गुरु दाखवी, गुरु समजावी, गुरुचं प्रेम खरे शिकवी, गुरु विना भक्ती न होई आणि करू जाता ती वृत्ता जाई. या सर्व सकल विश्वाचं परब्रह्म परमात्म्याचं ज्ञान देण्याचं पवित्र कार्य हे गुरुजन करत असतात. तर या गुरुजनांचा समस्त ग्रामस्थ मंडळ नागाव, समस्त वारकरी संप्रदाय मंडळ नागाव आणि सर्व सांप्रदायिक मंडळ नागाव यांच्या वतीने हा सत्कार सन्मान सोहळा होत आहे. तर आम्हा विद्यार्थ्यांवर तुमचं जे ऋण आहे ते सदैव ज्ञान दिव्याप्रमाणे तेवत राहणार. गुरुचा उपकार तुम्ही आम्ही कधी फेडू शकत नाही. तर असे अनन्यसाधारण उपकार करणारे हे गुरुजन, या गुरुजनांचा ग्रामस्थांच्या वतीने हा सन्मान सोहळा होत आहे. पुढचं निवेदन महाराज ज्ञानेश्वरजी करतील.